टेम्पोने बाईकला 5 किलोमीटर फरफटत नेली. बहीण भावाचा जागीच मृत्यू. अपघाताचा थरकाप उडवणारा व्हिडिओ. राष्ट्रीय महामार्गावर शहराच्या बाह्यवळण रस्त्यावर कॉर्नरजवळ रात्री 8:30च्या सुमारास एक हृदयद्रावक अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या आयशर टेम्पोने एका दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीवरील बहीण भावाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात शिवप्पा सातप्पा मगे वय 38 आणि अनिता देवेंद्र माळी वय 48 राहणार हिप्परगा राव यांचा समावेश आहे. अपघातानंतर टेम्पो चालकाने दुचाकीला सुमारे 5 किलोमीटरपर्यंत फरफटत नेल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोळसूर गुंजोटी येथील रहिवाशी असलेले शिवाप्पा सातप्पा मगे हे त्यांची बहीण अनिता देवेंद्र माळी यांना मुंबईला जाणाऱ्या ST बसमध्ये बसवण्यासाठी कोळसूर येथून दुचाकीवरून उमरगा बसस्थानकात आले होते. मात्र मुंबईला जाणारी ST बस उपलब्ध नसल्याने दोघेही बहीण भाऊ दुचाकीवरून कोळसूरला परत निघाले होते. शहराच्या बाह्यवळण रस्त्याकडे जात असताना हैदराबादच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या आयशर टेम्पो क्रमांक MH 13 CU 1686ने त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की शिवाप्पा आणि अनिता या दोघांचाही जागीच मृत्यू झाला. अपघातानंतरही टेम्पो चालकाने न थांबता दुचाकीला फरफटत सुमारे 5 किलोमीटर अंतरावरील तुरोरी गावापर्यंत नेले. दरम्यान तुरोरी गावातील सजग ग्रामस्थांनी हा प्रकार पाहून आयशर टेम्पोला अडवले आणि चालकाला पकडले. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी उमरगा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Dharashiv.